श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आता ना आपल्या गृहिणींचा विषय म्हणजे मसाल्याचा डबा. तर मी माझ्या मसाल्याच्या डब्यामध्ये काय काय भरते ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि म्हणजे ना जेणेकरून जी वस्तू आहे ते आपल्याला पटपट हाताशी लागतील. तर बघा माझ्या मसाल्याच्या डब्यामध्ये काय काय असतं ते. चला तर.
तर आता इथे मी मस्त असा जो मसाल्याचा डबा आहे ना तो स्वच्छ करून घेतलेला आहे. तर आता याच्यामध्ये ना म्हणजे वाट्या असताना 7 आहे, म्हणजे साईडने 3-3 आणि मधी 1. तर अशा पद्धतीने हा मसाल्याचा डबा आहे. तर हा डबा आहे ना माझ्या लग्नातलीच, म्हणजे जो लग्नात मुलीला कन्यादान भांडे करताना त्या भांड्यांमधलाच आहे. तर माझ्याकडे अजून पण एक आहे, तर तो मी रांगोळीसाठी केलेला आहे. आणि हा एक डबा आहे. तर पहिला कसं फायबरचे डबे वगैरे असायचे, तर आता मस्त असा हा डबा आहे. आता यातही खूप प्रकार निघालेले आहे. म्हणजे जे आपण आहे ना फक्त त्याला वरतून आहे ना काचाचं जे झाकण आहे ते असतं आणि कडाकडाने स्टील असतं, म्हणजे डब्यांचे भरपूर प्रकार आहे. तर आता माझ्याकडं जो अवेलेबल आहे तो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर आता ना स्वयंपाक करताना ना कधी कधी काय होतं, म्हणजे आपण वेगवेगळे मसाले जर वापरत असेल ना तर प्रत्येक मसाल्याचं जी छोटीशी बरणी असेल हे असेल तर अजून ते ना म्हणजे लवकर आपल्या हाताशी येत नाही. तर या मसाल्याच्या डब्यामध्ये ना छान असे मसाले जर काढून घेतले ना तर म्हणजे पटपट असे होते. तर हे आपल्याला ना म्हणजे 5 ते 6 दिवसा मिळून जे आहे ते ऑर्गनाईज म्हणजे आपल्याला टाकावं, म्हणजे त्यामध्ये मसाले टाकावे लागतात. तर मग सारखं सारखं मोठ्या बरण्यांमध्ये हात घालत बसायचं, मग आहे ना ते मसाल्यांना जाळं वगैरे लागतं. तर आहे ना इथं बघू शकता तुम्ही, मी सर्व प्रकारचे मसाले ना अशा पद्धतीने काढून घेते. आणि मग आहे ना म्हणजे जेणेकरून आहे ना मला जर स्वयंपाक करताना ना कुठलीच अडचण येत नाही. डबा खोलला की आपलं जिरं, मोहरी, हळद, लाल तिखट आणि अजूनही 2-3 प्रकारचे मसाले आहे, तर ते काय त्याच्यात मावत नाही. तर मी त्यासाठी वेगळं स्पेशल एक छोटासा डब्बा केलेला आहे, म्हणजे पटपट अशी भाजी करताना मला ते हाताशी लागतात. तर इथं मी माझे 2 प्रकारचे मसाले आहे. आणि धना पावडर ही ना मी आवर्जून कोणत्याही भाजीला टाकतेच, ती म्हणजे लाल तिखट असो किंवा काळ्या मसाल्याची भाजी असो, तर तू धना पावडरने ना खरंच जी भाजी आहे ना ती टेस्टी लागते. आणि त्यातच त्यात जर पराठे करायचे असेल ना तरी पण मी आहे ना जो धना पावडर आहे तो वापरते. आणि एक छोटासा चमचा मी घेते. तर बघा इथं ही धना पावडर मी जे आहे ते याच्यामध्ये टाकून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी माझे मसाल्याचे डबे घेते. आणि जे हिंग आहे ती ही डबी आहे त्या डबीमध्ये ठेवते.
तर बघा इथं लाल तिखट आहे, हा आहे ना कांदा टाकून मसाला केलेला आहे, म्हणजे कांदा भाजून तो मसाला आहे, हा बिना कांद्याचा आहे.
तर ती डबी ना याच्यात ठेवायला जागाच नसते.
आणि धना पावडर, हळद, जिरं, मोहरी आणि मला लागणारे जे चालू चालू मसाले आहेत ते म्हणजेच हे आंबारी आणि अजून तुम्हाला हा हिंग असेल, हा मी एका जवळच ठेवते, म्हणजे आपल्याला भाजी करताना कामी पडतो. आणि हा एक आहे आंबारीचा चटपट मसाला. तर अशा पद्धतीने मी माझा जो मसाल्याचा डबा आहे तो ठेवते. आणि हा छोटासा चम्मच आणि हा असा मी पॅक करून ठेवते.
तर आता बघा, मराठा आरक्षणासाठी जे आपले मराठा बांधव मुंबईकडे गेलेले आहेत तर त्यांच्यासाठी हॉटेल वगैरे बंद करण्यात आले होते. तर चहाचे जे हॉटेल आहे त्याही बंद करण्यात आल्या होत्या. तर गावाकडून आहे ना म्हणजे सर्व जे मराठा बांधव आहेत त्यांनी मिळून चटणी, भेळ आणि भाकरी ज्या आहेत त्या घेऊन चालले होते. तर ती सर्व तयारी संध्याकाळीच करत होते. तर बघा इथं चटणी ना म्हणजे चटणी जी आहे ती बनवून चालवली होती. तर एका पिशवीमध्ये पॅक करून आणि ही आहे भेळ. तर एवढी अशी जी भेळ आहे ती मिक्स करून आपल्या मराठा बांधवांना जे आरक्षण मिळवण्यासाठी चाललेले आहे तिकडे घेऊन मुंबईकडे ही जी पूर्ण आमच्या गावाकडील मराठा बांधव आहेत ते जाणार आहेत. तर बघा कशा पद्धतीने तयारी चालू आहे ते.
सोन्यावर उचल.
तर बघा इथं मस्त अशी मी आता चक्कीची जी भाजी आहे ती करणार आहे. आता पित्रपाटा आलेला आहे, तर पित्रपाट्यामध्ये चक्कीची जी भाजी आहे म्हणजे ती मिक्स भाजी करावी लागते जी नवमी आहे नवमीच्या दिवशी. तर आता इथे मी चक्कीचे बारीक बारीक असे काप करून घेतलेले आहे आणि आता बघू शकता तुम्ही जे मला मसाला लागणार आहे म्हणजेच हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि लसूण ते एका जे डिश आहे त्यामध्ये काढून घेतले होते. आता त्याचं आपल्याला ना वाटण करून घ्यायचं आहे आणि हे वाटण करूपर्यंत आपल्याला कढई मस्त अशी गॅसवरती म्हणजे गरम करायला ठेवायची आहे. आता यामध्ये ना आपल्याला त्याला जिरं मोहरीची फोडणी द्यायची आहे आणि जिरं मोहरीची फोडणी दिल्यानंतर आपण जे वाटण केलं आहे ते यामध्ये टाकायचं आहे. तर चला आता तेल टाकून घेऊया. तेल तुमच्या प्रमाणानुसार टाकायचं. तुम्हाला जर तेलकट भाजी हवी असेल तर तेलकट आणि थोडीशी नसेल तर कमी टाकायचं आहे. आता इथं मी ना तेल टाकल्यानंतर आपल्याला जिरा मोहरीचा जो तडका आहे तो देऊन घ्यायचा आहे. तर आता हीच भाजी ना आपण याला शाकभाजी म्हणजे ना आपल्या नवरात्रामध्ये ना ही भाजी केली जाते. जेव्हा नवमीची पूजा असते ना तेव्हा ही जी चक्कीची भाजी आहे ती आवर्जून केली जाते. आणि जो दुसरे म्हणजे आपण जे पित्र म्हणतो ना ते पित्राच्या वेळेस जेव्हा जेवू घालावं लागतं तेव्हा शाकभाजी असते ती डांगराची असते. तर कोणाकोणाकडे जे नवमी आहे नवमीला चक्कीची भाजी करतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथं मी ना मोहरी टाकली होती, जिरं टाकलं होतं आणि छान असं त्याला आहे ना तडका येऊन द्यायचा आहे, म्हणजे तडतडल्या पाहिजे मोहरी, तेव्हाच जी भाजी आहे आपली ती टेस्टी लागते. तर बघा इथं तेल तापत आलेलं आहे आणि जिरं मोहरीला तडकाही द्यायचं काम चालू आहे. तर चक्कीची भाजीचे ना तुम्ही जर पराठे केले ना ते सुद्धा खूपच छान लागतात. तर मी एकदा तुम्हाला माझ्या अंदाजे करून दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर आहे ना कोबी असेल, जर ज्या भाज्या जास्त घरात खाल्ल्या जात नाही ना त्या भाज्यांचे पराठे जर केले ना तर मुलंही आवडीनं खातात आणि जे आपले घरातील सदस्य आहेत तेही आवडीने खातात. मी नेक्स्ट टाईम तुम्हाला नक्कीच आहे ना जी चक्कीची पराठे आहे ते करून दाखवेल. तर आता इथं आपण वाटण केलेला मसाला त्यामध्ये टाकून दिलेला आहे. तर त्याला छान असे ना जे आहे ते परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आहे ना म्हणजे जर मिरच्या तिखट असतील ना तर तिखट लागणार नाही. तर थोडीशी इथं आपल्याला हळद टाकायची आहे आणि हळदही जी आहे ती याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता जर मग मिरच्या तिखट असेल ना तर मसाला चांगला परतून घेतला तर तिखट लागत नाही. आणि आता यामध्ये आपल्या जी आपण चक्कीची बारीक बारीक कट करून घेतलेली होती ती टाकायची आहे. आणि जी चक्की आहे ती कट करून घेतल्यानंतर गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरती ती जी आपली चक्कीची भाजी आहे ती खूप छान शिजते. नॉर्मल असं यावरती ना म्हणजे आपण म्हणतो वाफ दाबायची, म्हणजे थोडेसे वाफाळली तरी भाजी खूप छान लवकर शिजते. आणि टिफिनसाठी तर तुम्हाला खरंच आवश्यक आहे. जर आपण टिफिनला सुकी भाजी देत असतो आणि मग काय रोज रोज काय भाजीला करायचं, आता भाजीपाला कसं आहे ह्या दिवसामध्ये भाजीपाला नसतोच एवढा, त्याच्यामुळे ना अशा ज्या काही आपल्या सुक्या भाज्या केल्या ना तर ते खायला पण टेस्टी लागतात आणि रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा येतो बाहेर. तर असं काहीतरी नवीन जर केलं ना तर खूप चविष्ट होतं. आणि आता मुलींना जर आधी म्हटलं ना चक्कीची भाजी केली तर त्या कधीच खात नाही, पण जर अशा पद्धतीने केली तर त्या त्यांना त्या म्हणतात ती जी भाजी केली होती ना काल ती कर, पण त्यांना माहीत नसतं की ही कशाची भाजी, कारण ती म्हणजे तिची टेस्टच एकदम वेगळी लागते. तर आता आहे ना मी चवीनुसार यामध्ये मीठ टाकते आहे. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर आपल्याला याला आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला याला झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि खरंच अप्रतिम अशी भाजी होते, न खाणारेही खायला मागतील अशा पद्धतीची ही जी भाजी आहे ती होते. तर शेंगदाणे ना थोडेसे कमीच टाकायचे आहे, जास्त शेंगदाण्याचं आहे ना म्हणजे शक्यतो नाही टाकले तरी चालतात, कारण हीच जी भाजी आहे ना ती अशीच खूप छान लागते. आणि बघा इथं छान अशी ना आता मिक्स झालेली आहे. तर आता याच्यावरती ना आता मिक्स केल्यानंतर आपण मस्त असं झाकण ठेवूया. आता हीच भाजी जर समजा आता शिल्लक राहिली तर तुम्ही याचं आहे ना काय करायचं आहे, ही जी चक्की आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये ना याचं थोडंसं एक म्हणजे नॉर्मल असा चक्कर म्हणजे असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्याच्यात आपलं गव्हाचं बाजरीचं पीठ टाकून आपण जसं पोळ्या करतो ना तसं पीठ करायचं आहे आणि छान असं थालीपीठ लावायचं आहे, ते पण खूप छान लागतं. फक्त त्याला आहे ना मिक्सरमधून थोडासा जो आहे तो फिरवून घ्यायचा आहे. तर बघा छान अशी इथं भाजी आपली रेडी झालेली आहे. आता बघायची आहे शिजलेली आहे की नाही, नसेल शिजली तर अजून 5-10 मिनटं ठेवायची आहे आणि ते एकजीव करून घ्यायचे आहे. तर छान अशी आपली चक्कीची जी भाजी आहे ती रेडी होते. तर तुम्ही कशा पद्धतीने चक्कीची भाजी करता ते मला कमेंट करून नक्की सांगा.
आणि तुमच्याकडे नवमीला अशी भाजी करता का ते पण सांगा, आणि तुम्ही पराठे करता का अशा चक्कीच्या भाजीचे किंवा थालीपीठ ते पण सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर अजिबात पैसे लागत नाही, पण सर्व व्हिडिओ बघतात पण कमेंट काय करत नाही, तर त्यामुळं कमेंट करत चला. तर हे बघा आता शिजलेली आहे काय बघायचे आहे, तर नॉर्मल अशी राहिलेली आहे, कारण साईडचा जो कड आहे ना तो कडक असतो, तर त्याला थोडंसं आपल्याला ठेवायचे आहे. तर फायनली आपली चक्कीची भाजी आता रेडी झालेली आहे. तर तुम्ही याला पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत पण खाऊ शकता. आणि तुम्हाला दिसत असेल, दिसायलाही किती छान दिसते.